City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी महिला आघाडी कडून तहसीलदारांना निवेदन. राष्ट्रवादी महिला आघाडीतर्फे बदलापूर दुर्घटना व जलदुर्ग येथील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निकृष्ट बांधकामात सर्व दोषींवर कारवाई करण्यात यावी, असे राष्ट्रवादी महिला आघाडी यांनी तहसीलदार डॉक्टर उल्हास देवरे यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर महेश पवार, विधानसभा शहर प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, दैवान पाटील, मीनाक्षीताई भोसले, महिला तालुका अध्यक्ष योगिताई शिंदे, नीताताई जगताप, सोनीताई अंभोरे, देवरे माऊली, गुणवंत वाघ, डी के पाटील, गुलाबराव पाटील, दिनू अण्णा, ॲडव्होकेट वसंतराव पवार, भटू पाटील, अनिल पाटील, रवींद्र पाटील, विलासराव आमले, संदीप राजपूत, सतीश पाटील, चेतन दावलसे, निलेश मराठे, सचिन राजपूत, विनोद पवार आदी मान्यवर उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास चौधरी, पारोडा.
मी दाखल तारीख टाकून देतो. फक्त एक आणि कोणतरी यांच्याकडे देऊन टाका, वारकऱ्यांकडे. आणि तुम्हाला पोच कुठे आहे? कॉपी झेरॉक्स तुम्ही मग ती त्यांच्याकडून घेऊन टाका.